माऊली, काय आणलंय त्या बॉक्समध्ये?
हा? याच्यात गण यावं ना.
बबल्स गाणे.
बबल गन.
हा हवा या चित्र टाकले.
हा का?
हा.
अरे खूप भारी आणली रे बबल गन.
तो रडायला लागला, मला घ्यायचीच आहे, मला घ्यायचीच आहे, मग घेतली.
हा का?
तनुकडं होती म्हणून.
तनुकडं होती म्हणून तुला घ्यायची होती.
मग दोघांच्या मारामाऱ्या व्हायच्या, मग आता तो म्हणे घ्यायचीच आहे मग.
पप्पा, आता खोलून दाखवू का?
हा हा, खोल ना बाबा.
हवा.
पप्पाला दाखव कशी आणली आपण.
अरे बापरे, का
शेल काढू का?
ही माग होती माग
हा केवढ्याची आहे?
500 रुपयाची.
500 रुपयाची कोण आहे?
हा
हा हा,
32 वाले आला, 32.
तिका तिका नाही बी.
32 ओल आहे का?
हा हवा ये पप्पा, धरायचं नसलं तर ये धरायचं हवा.
बापरे. हा हा का? असं धरायचं. अरे खूपच हलकी आहे रे ती.
हलकी आहे.
हा, वजन सेल पण टाकायचे का याच्यात?
शेल टाकायचे का? हा, खिशात मा.
सेल कुठे? खिशात घातली.
किती सेल आणले?
आ 5.
किती सेल आणले दाखव.
अहो अजून एक धरा.
हे 2 सेल. हा, अजून हरवले काय? हाय हाय हाय, 3
3
थांब ना, अजून एक आहे ना.
चारच आहे,
4 सेल म्हण की. हा,
चारच आहे दादा. नाही चारच.
बाद झालं.
4 सेल आहे. मग ते कुठं टाकायचे माऊली?
इकडे टाक, इकडं.
कुठं? या ठिकाणी.
हा, आणि आहे ना इकडं याच्यात मध्ये टाकायचं आणि एक बॅट टाकायचा.
बरं बरं, आता आहे ना आपण टाकूया.
नीट टाका बर का.
हे बघ, हा याच्यात एक,
मध्ये मध्ये घ्या, मध्ये. 2 2.
दुसरा, हा आता हा तिसरा आणि हा
हा, आणि हा तिसरा, तिसरा. आता बाप्पा, आता आता करून पहा आता.
चौथा. हा थांब ना, हे झाकण लाव ना. याच्यात प्रेस होतं का बघू आपण. हा अरे फिरते ते.
पप्पा, हा घ्यायची तर असं घ्यायचं. हवा
त्याच्यामध्ये फॅन आहे माऊली.
हवा आय, हवा ऐका.
हा
हे झाकण लावून त्याला शेल पडून जातो नाही.
जमलं ना? हा हा, हे काय लिक्विड आहे का?
पप्पा, आता वाटायचं का? हा, लिक्विड.
लिक्विड आहे ते, बबल्स निघतात ते.
लिक्विड.
थोडं टाका.
त्याच्यातून बाबा.
थांब थांब थांब. आणि त्याच्याबरोबर ही प्लेट भेटली का?
हा, त्याच्यात भेटली भेट.
थांब बरं, थांब थांब.
उई, काय आलंय?
हे लिक्विड आहे याच्यामध्ये.
हा
आता हे एवढं लिक्विड घेतलं.
हा, आता आपण
थांब थांब, याचं आहे ना पहिले झाकण लाव, सांडायला नको. हा
हा,
नाही
धर झाकण पॅक लाव. हा
1 2 3 स्टार्ट.
त्याच्यात पहिले बुडव व्यवस्थित. थांब थांब, बटन दाबू नको, बटन प्रेस करू नको. थांब, बटन तुला सांगाल तेव्हा प्रेस कर.
बटन नाही प्रेस करायचं,
वर घे आता हळूच.
हळूच घे.
थांब, वर घे इकडं. हा आता कर प्रेस. अरे काहीच नाही आलं.
थांबा बरं,
असं दाबून हे बटन नको दाबू.
2 मिनिटं थांबायला लागला असं.
बटन दाबू नको, ते बटन सोडून दे.
नाही दाबलेलं सोड.
हा वर घे आता,
कर बरोबर.
वर घे ना. अरे काय रे,
दाखव बरं माऊली, मी पाहते.
अरे फसवलं तुम्हाला. त्याच्यात काही बबल उडत नाही, काय नाही.
मला ट्राय कर.
हा
हा पप्पा, अजून अजून थोडस टाकायचं राहत.
बस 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 बस, थांब.
बस बस. एवढं.
हा, आता बटन दाबू नको हं. त्याच्यात फक्त बुडव, त्याच्यात फक्त बुडव. हा, बुडवलं का? आता वर घे, वर घे बंदूक. बटन दाबू नको, थांब. तरी पण नाही येत. अरे, तुम्हाला फसवलं.
पप्पा, याच्या प्राण घेतं का कसं उडत?
हा, कसं?
थांबा बरं, पाहून घेऊ द्या आधी.
अरे, काय समजा राव, 500 रुपयाला चुना लागला तुम्हाला.
नाही हो बाप्पा.
थांब, मला पाहू दे याच्यात काय.
आम्ही पोस्टरच पाहून घेतले.
या.
बाई, दुकानदारांनी फसवलं माऊली आपल्याला.
हा.
लय हौशीने बंदूक घेतली ती बबलगनची, पण दुकानदाराने फसवलं.
हा.
चल आपण तो तिडच असेल, त्याला परत करून टाकू.
हा, चल.
चल.
ती व्यवस्थित ते लिक्विड त्याच्यामध्ये होत. आता दुकानदाराला म्हणावा ती चालू करून द्या म्हणावा.
हा ना बाई, 500 रुपयाचं किती मोठं खायला आला असतं माहिती का?
आता काय करायचं बाप्पा? आता आपण नवीनच घ्यायला लागल, नाही तर दुकानदार.
दुकानदाराकडून आहे ना, बदलून आणा ही. हा.
हा हा हा.
चला आता.
चल.
कर पॅक ते.
तू काळजी नको करू, आता मी बरोबर देते त्याला रिटर्न बदलून आणि तुला चेक करून पाहू बरं का.
कर पॅक. जा लवकर.